मित्रांनो, शनी पालट होण्यासाठी अजून साडेतीन महिने आहेत, पण फारच आधी हा व्हिडिओ करण्याचा मागचं कारणच असं आहे की जे कोण व्यक्ती किंवा आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर्स हा व्हिडिओ पाहत असतील त्यांना पुढील निर्णय घेण्यामध्ये काही ना काहीतरी या व्हिडिओचा फायदा व्हावा हीच अपेक्षा आहे. तर हा व्हिडिओ आपण मिथुन राशीसाठी शनीचा प्रभाव कसा असू शकतो याच्यासाठी तो केलेला आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये शनी दशम स्थानात राहून त्याची तिसरी दृष्टी व्ययस्थान, त्याची सातवी दृष्टी चतुर्थ स्थान आणि त्याची दहावी दृष्टी सप्तम स्थानावर देईल आणि याचा परिणाम तुमचा शिक्षण, प्रवास, व्यवसाय, आर्थिक निर्णय किंवा कौटुंबिक नातेसंबंध असतील किंवा मानसिक स्थैर्यावरती सुद्धा होईल. शनी हा कर्माचा गुरु आहे, तुम्हाला जबाबदारीची जाणीव करून देतो आणि दीर्घकालीन यशासाठी योग्य दिशाही दाखवत असतो. हा दशम स्थानातून जाणारा शनी जो आहे तो चतुर्थ स्थानावरती सुद्धा दृष्टी देत आहे. त्यामुळे काय होतं की शनी ह्या स्थानात राहून शिक्षण क्षेत्रात एक गंभीर दृष्टिकोन त्या व्यक्तीच्या मनात तयार करतो. तुम्हाला नवीन कौशल्य शिकण्यासाठी इथं कठोर परिश्रम मात्र घ्यावे लागतील. जर तुम्ही उच्च शिक्षणासाठी परदेशात प्रवास घेण्याचा विचार करत असाल ना, तर शनी तुम्हाला ती प्रक्रिया यशस्वी होण्यासाठी सतत प्रयत्न करण्याची प्रेरणा देईल. एखाद्या मोठ्या विद्यापीठात प्रवेशासाठी तुम्हाला आवश्यक परीक्षा उत्तीर्ण करण्यासाठी शिस्तबद्ध अभ्यास करावा लागेल. विद्यां च तपः संयमं शनिः स्वकर्मफलप्रदः अध्येतां लभ्यते सिद्धिं यत्नशीलं भवेत् सदा. अर्थ असा आहे की शनी संयमाने शिक्षणात यश आणि ज्ञान प्राप्त करण्याची शिकवण देत असतो. दोन हजार पंचवीस मध्ये मित्रांनो लांबच्या प्रवासाचे योग हे नक्कीच दिसून येतात, कारण की ह्या शनीची दृष्टी बाराव्या स्थानावरती आहे, जे अनोळखी स्थान म्हणून ओळखलं जातं. एखाद्या मोठ्या प्रोजेक्टसाठी किंवा करिअर संधीसाठी तुम्हाला परदेशात प्रवास करावा लागेल. धार्मिक प्रवासाचेही योग तयार होतात, जसे की तीर्थयात्रा असेल किंवा एखाद्या आध्यात्मिक स्थळाला भेट देण्याचे योग सुद्धा मिथुन राशीसाठी तयार होतात. जर तुम्ही नोकरीसाठी परदेशात प्रवास करण्याची इच्छा ठेवत असाल तर सुरुवातीला काही अडचणी येऊ शकतात, पण दीर्घकालीन फायदे तुम्हाला त्याच्यामध्ये नक्कीच आहेत. मित्रांनो, व्यवहारात एक सूत्र आहे, प्रवास म्हणजे आत्म अवलोकनाची संधी आहे. शनी तुम्हाला या प्रवासांद्वारे शिकवतो की संयम आणि प्रयत्न तुम्हाला योग्य दिशेने घेऊन जातील.
व्यवसाय आणि करिअर बाबतीत जर आपण विचार केला मित्रांनो तर दशम स्थानातूनच शनीचं गोचर आहे, जे व्यवसाय आणि करिअर संबंधित आहे. आणि काय होतं मित्रांनो, इथे तुम्हाला करिअरमध्ये थोडीशी जबाबदारीची जाणीव तो निर्माण करून देईल. जर तुम्ही नवीन उद्योग सुरू करत असाल तर हा काळ जबाबदारी घेण्याचा आहे. तुम्हाला तुमच्या निर्णयांमध्ये थोडी प्रगल्भता आणावं लागेल. उदाहरणार्थ एखाद्या मोठ्या क्लायंटशी केलेला करार किंवा प्रोजेक्ट तुमच्याकडून प्रामाणिक प्रयत्नांची ते अपेक्षा करतील बघा, तो प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी. तुमच्या सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवा, कारण शनीचा प्रभाव कधी कधी संबंधांमध्ये नि तणाव निर्माण करू शकतो आणि हा शनी दशम स्थानामधून जातोय, त्यामुळे हे तर इथं घडण्याची शक्यता भरपूर आहे. कर्मण्येवा अधिकारस्ते माम फलेषु कदाचन प्रयत्नम च साधनम च शनिः कर्म फलप्रदाः. शनी सततच्या प्रयत्नांवरती भर देत असतो मित्रांनो आणि कर्माच्या आधारावर फल देत असतो, ह्याच्यामध्ये काहीही शंका नाहीये. थोडा आर्थिक स्थिती आणि गुंतवणूक याचा जर विचार केला मित्रांनो तर शनीची जी दहावी दृष्टी आहे या ती मिथुन राशीच्या सप्तम स्थानावर येते. मग शनी तुम्हाला आर्थिक निर्णयांमध्ये सावधगिरी बाळगण्यासाठी शिकवण देत असतो, म्हणून अनावश्यक खर्च किंवा तात्पुरत्या फायद्यापासून दूर राहण्याचा सल्ला इथं तुम्हाला मी थोडक्यात देत आहे. एक घटनात्मक उदाहरण जर आपण विचार घेतला तर तुम्ही एखाद्या प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर त्यामध्ये मालमत्तेचा दीर्घकालीन फायदा तुम्ही तपासा. अचानक धनलाभ होण्याची शक्यता फार कमी आहे. आपल्या चॅनलवर असे कधी अचानक धनलाभ होण्याचे व्हिडिओ येत नाहीत बरं का, परंतु चांगल्या नियोजनामुळे तुम्हाला स्थिर आर्थिक प्रगती ही साधता येईल. धनम च संयमम कुर्वन् शनी दीर्घ फलप्रदः लालसे त्यज्यते मार्गम यत्नम च परम भवेत. अर्थ असा आहे की संयमाने केलेल्या आर्थिक निर्णयांनाही दीर्घकालीन फायदा होत असतो. कौटुंबिक नातेसंबंधांचा जर विचार केला मित्रांनो तर कुटुंबातील जबाबदाऱ्यांवरती लक्ष केंद्रित करणे गरजेचं आहे आणि हा केंद्रित करण्याचाच काळ आहे. एखाद्या कौटुंबिक वादाचं जर तुम्हाला निराकरण करायचं असेल तर तुमच्याकडून संवादाची गरज भासेल. काही गोष्टी मनात ठेवून बसू नका, संवाद टाळू नका, अन्यथा गैरसमज तिथं वाढतील. वडीलधाऱ्या माणसांची थोड्या आरोग्याची काळजी घ्या. तसेच मुलांचे शिक्षण असतील किंवा त्यांच्या भविष्यासाठी महत्त्वाची निर्णय घ्यायचे असेल तर ते तुम्ही अगदी बिनधास्तपणे घेऊ शकता. त्याचा पूर्ण सपोर्ट तुम्हाला शनीने दिलेला आहे. स्नेहम च संयमम कुर्वन् शनिश्च स्थिरत्वं ददाति गृहस्थम सुखम प्राप्नोति संयमेनेच संतोषः. अर्थ असा आहे की संयमाने कुटुंबात शांती आणि स्थिरता येते. अर्थ फार मी थोडक्यात सांगितलेला आहे मित्रांनो.
मानसिक आणि शारीरिक आरोग्याचा जर तुम्ही विचार केला तर शनीच्या मित्रांनो प्रभावामुळे तुम्हाला तुमच्या मानसिक आरोग्याकडे थोडं लक्ष द्यावे लागेल, कारण की ह्या शनीची सातवी दृष्टी जी आहे ती तुमच्या राशीच्या चतुर्थ स्थानावर येते. त्यामुळे काय होतं, तुम्ही तणाव किंवा चिंतेचा अनुभव घेत घेताल. तर नियमित ध्यान आणि योगाचा सराव करा किंवा तुमच्या गुरूंनी दिलेले जे काही मंत्र किंवा नामस्मरण असेल ते तुम्ही करत जा. शारीरिक आरोग्यासाठी तुमची जीवनशैली मात्र सुधारण्याची फार गरज आहे बघा. जसे की नियमित व्यायाम किंवा आरोग्यदायी आहार घेणे तर फारच गरजेचं आहे तुमच्यासाठी. आपल्या चॅनलवरती टोटगे टोटके तुम्हाला ऐकायला मिळणार नाहीत, असे प्रॅक्टिकल सल्लेच किंवा फंडे मिळू शकतील. मनः शुद्धिं च संयमं शरीरं च स्वच्छं भवेत् योगं च ध्यानं कुर्वन् शनिः संतोषं ददाति. थोडक्यात अर्थ, शनी मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारण्यावरती भर देतो आणि त्याचा भर द्यायला तुम्हाला भाग पाडत असतो. अर्थ म्हणजे मी थोडक्यात श्लोकाचं मर्म सांगितलेलं आहे मित्रांनो, अर्थ फार मोठा निघेल, त्याचं विश्लेषण आपण एका सेपरेट व्हिडिओमध्ये घेऊया. थोडं तातडीच्या निर्णयांपासून मित्रांनो सावध राहणं गरजेचं आहे. हे शनी दीर्घकालीन विचार आणि संयम शिकवतो. कोणत्याही आर्थिक किंवा वैयक्तिक निर्णयाआधी पुरेसा विचार करा तुम्ही. प्रत्येक अडचणीतून शिकण्याची संधी ही मिळतच असते. शनी तुम्हाला कठीण काळात खंबीर राहून नवीन गोष्ट शिकण्याची प्रेरणा देतो बघा. थोडं नकारात्मक विचारांपासून बाजूला राहावा किंवा अशा व्यक्तींपासून वरून बाजूला राहावा. तणाव किंवा नकारात्मक भावना टाळण्यासाठी थोडं सकारात्मक दृष्टिकोन इथे ठेवणं गरजेचं आहे, कारण की शनीची दृष्टी ही मनाच्या कारकस्थान असलेल्या चतुर्थ भावावरती पडलेली आहे. मला असं इथं जाता जाता असं सांगू वाटतं मित्रांनो की कठोर परिश्रमाने आणि संयमाने मोठे यश तुम्हाला शिक्षण क्षेत्रात मिळेल, करिअरमध्ये मिळेल. दीर्घकालीन गुंतवणूक आणि नियोजन तुम्हाला आर्थिक स्थैर्य देईल. कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि संवाद यावरती जर तुम्ही भर दिला तर नातं पण तुमचं दृढ राहील आणि ध्यान, योग आणि धार्मिक प्रवास जे आहेत ते तुम्हाला मानसिक शांतता देतील. शनीचे जे काही होणारे परिणाम असतात त्यातून वाचण्यासाठी काय तुम्हाला करावं लागेल हे मी तुम्हाला पॉझिटिव्हली ह्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. शनी संयम, जबाबदारी आणि कर्माच्या महत्त्वाची शिकवण देत असतो. म्हणून दोन हजार पंचवीस मध्ये ह्या शनीचा प्रभाव तुमच्या प्रगल्भता, स्थिरता आणि यश मिळवून देण्याकडे असेलच. तर मित्रांनो, हे राशी भविष्य आहे. याच्यावरून तुम्हाला एक फक्त पुसटचा अंदाज येतो की पुढचा काळ जो आहे तो कसा असू शकतो आपल्या राशीबाबतीत आणि संभाव्य अडचणी किंवा संभाव्य फायदे काय होऊ शकतात. प्रत्येकाच्या वैयक्तिक पत्रिकेवरून प्रत्येकाचं प्रिडिक्शन हे वेगळं निघू शकतं. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.